छत्रपती संभाजीनगर येथे श्री हरसिद्धी माता धनगर समाज समाजातर्फे दरवर्षीप्रमाणे भंडारा मोठ्या उत्साहात पार पडला भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले आणि धार्मिक वातावरणात कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे किती वर्ष परंपरा आणि याच वैशिष्ट असं आहे कि हे हरशी विक्रमदत्त्या राजाने हरसिद्धी देवी इथे स्थापना केलेली अकराशे सदुसष्ट काहीतरी आहे त्यावेळेस तर ते भांडारा केव्हापासून चालू आहे आता आम्हाला पण माहित नाही हा हा भंडारा म्हणजे याला कमीत कमी दोन चारशे वर्ष पूर्वीचंच असेल आता हे जे ज्येष्ठ लोक आहे सगळे आमच्या इथले आता गेले सगळे यांना पण यांच्या वडील त्यांचे त्यांना त्यांचे आजोबा असे सांगतात आम्हाला आता समजा मी पन्नास वर्षाचा आहे मला माझे वडील सांगतात मला समजत नाही त्यांना त्यांचे वडील सांगत होते मला समजत नाही तेव्हापासून ही धनगर समाजाची परंपरा आहे आणि ही परंपरा ही सगळे ज्येष्ठ मंडळी आहे पंडित सुरे जी सुरे सगळे बकले हरणे बमने कंपनी हरणे कंपनी राठोड कंपनी सगळे गावातले सगळे धनगर समाज मिळून हा ही परंपरा चालू ठेवलेली आहे या महाप्रसादामध्ये काय असं बनवलं जातं आणि किती ह्या महाप्रसादामध्ये डांगरची भाजी पोली आणि दाळ आणि मिरची तीन बरं तीन आयटम आमचे इथं फेवरेट आहे आणि आत्तापर्यंत याच्यामध्ये चे काहीच चेंज झालं नाही वर्ष दोन दोन दोनशे तीनशे वर्ष झाले असतील आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे सगळे हारसूलमधले धनगर समाज आमचा हा इथं सहा ते सात हजार धनगर समाज आहे तर हे धनगर समाजाच्या वतीने हा धन वर्गनी जमा केल्या जाती घराघरातून पन्नास रुपये माणसाप्रमाणे एक दिवसाचं जरी बाळ असलं तर त्याच्या कुणबी पण पन्नास रुपये घेतल्या जाते आणि हर्सुल पंचकोशीतील सगळ्या जाती धर्माच्या गोरगरीब लोकांना इथं आमंत्रित केला जातो आणि कमीत कमी, कमी दहा हजार लोक या ठिकाणी जेवून जातात दरवर्षी आणि हे इथं आम्ही काही आचार्याला वगैरे लावत नाही हे समाजाचे ज्येष्ठ लोक तरुण वर्ग आणि महिला मंडळ महिला मंडळ घराघरातून एक महिला येते आणि ती दहा दहा किलोचं ओल्या करून जाते आणि ते पण चुलीवर गॅस नाही काही नाही शेगडी नाही नाही काही नाही काही नाही जुने बर्तन आहे हे सगळे समाजाचे बर्तन आहे आम्ही वर्षातून एकदाच हे बर्तन वापरतो आम्ही आता त्याला सगळं धुवून धावून नेऊन ठेवून द्यायचे पुढच्या वर्षीच काढायचे लोक लाभ घेतात सगळ्यात दहा एक दहा नऊ दहा हजार लोक याच्यात जेवून जातात मुस्लिम समाजाचे लोक दिसते सगळं सगळं जेवाला जेवायला सगळं जेवतात जे मुस्लिम समाजाचे सगळे कोणत्या समाजाला जेवाला बंधन आम्ही स्वतः आमंत्रित करतो त्यांना त्या तुम्ही भक्तांना किंवा इथल्या पंचकृषीच्या लोकांना काय आवाहन करणार आम्ही हेच आवाहन करतो की सगळ्यांनी असच परंपरा आपली जी जुनी परंपरा आहे ती सर्वांनी ज्याची ज्याची जपून ठेवावी आणि ती करत राहावी उपस्थित भुमरे साहेब आले होते आपले छत्रपती संभाजीनगरचे खासदार साहेब प्रदीपजी जयस्वाल साहेब आले होते आणि शिवसेना शहर प्रमुख बाळासाहेब थोरात आपलं नाव सर माझं नाव संजय हरण सर्व समाजाच्या वतीने हे करण्यात येतं एक जण कोणी करत नाही सगळेच मुख्य सगळे चालू आहे देवीचे योगान रात्री भजनाचं कार्यक्रम असतं देहांडीचं कार्यक्रम असतात ह्याच्यात सु दुपारी साडेबाराच्या टायमाला दे आणखी फोडले जाते त्या कामाला आणि रात्री आता बाहेरगावाची जोड येतात भजन मंडळी येतात रात्री आठ वाजेपासून तर सकाळी चार वाजेपर्यंत भजनं राहतात तिक भाविक आहे सर्वांचे जेवणं ज्यांचे गोर गरी गरीब गोरगरीब असल्या घरी असले कोणी त्यांना वाढण बी देतात आम्ही काही नाही असं म्हणजे ज्यांचे गरीब लोकांचं आणि परंपरा चालू आहे त्या पद्धतीनं आम्ही सर्वजण कार्य करतात सर्वजण पूर्ण परंपरा अनुसार आम्हालाही कळत नाही चार चाराने चारा माणूस होता घरातले जितके माणसे समजा दोन माणसं असले तर आठ आणि घ्यायचे चार असले तर एक रुपया घ्यायचा असे तेव्हापासून हो हा भंडारा चालू आहे आणि आता आम्ही पन्नास रुपये घेऊ राहिलो एका माणसाचे पन्नास रुपये तर तेव्हापासून हो हा भांडारा चालू आहे ते आम्हालाही कळत नाही आमचे आजोबा पंजोबा त्यांच्यापासून चालू आहे आणि आता तवा त्यावेळेस काय होतं दहा वीस किलो आणायचे आणि तेवढा भंडारा चालायचा पण आता आम्ही पंधरा क्विंटल एकवीस एक क्विंटल डांगर आणले आणि पंधरा क्विंटल गहू आणलं अडीच क्विंटल डाळ डाळू असं एवढं मोठं आम्ही चालू आहे भंडाराचा तर हे सगळे आमचे समजा समाज एकजूट आहे म्हणून सणिक हे सगळं चालू आहे समाजामध्ये फाटफूट नाही आमच्या काही मंडळी करती आहे पण तसं होऊ देत नाही आम्ही आणि ते आतापर्यंत चालू आहे